नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. वटपौर्णिमा सणाची संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला अतिशय महत्त्व आहे. भारतामध्ये प्रत्येक राज्यात एक सण तरी पती पत्नीच्या नात्याला समर्पित असतो. पती पत्नीचे नाते हे प्रेम, विश्वास आणि आदरावर आधारित असते. या नात्यात एकमेकांचा आधार घेणे, अडचणीत साथ देणे आणि आनंदी क्षण एकत्र अनुभवता येतात. जगातील अतिशय सुंदर नाते म्हणून पती पत्नीच्या नात्याला ओळखले जाते. खास करून महाराष्ट्रामध्ये साजरा होणारा वटपौर्णिमेचा सण हा प्रत्येक महिलांसाठी खूपच खास असतो. पतीला दीर्घायू, निरोगी आयुष्य मिळावे आणि पती पत्नीचे नाते शेवटपर्यंत टिकावे आणि त्यांचे साथ राहावी यासाठी वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात आणि त्याला सूत गुंडाळतात. या झाडाची पूजा करण्यामागे देखील एक मोठी कथा सांगितली जाते. आपल्या पुराणानुसार वटपौर्णिमा साजरी करण्यामागे सत्यवान आणि सावित्री यांची एक कथा आणि महत्त्व सांगितले जाते. आता आपण बघूया वटपौर्णिमा मध्ये पूजा साहित्य काय काय वापरले जाते. हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गडसरी म्हणजे काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पान, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो किंवा सुपारी इत्यादी. वडाच्या मुळाजवळ अभिषेक, पुरुष सुक्तासह षोडोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती करावी. वडास हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्या. पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. या दिवशी सोळा अलंकार करावेत. या व्रतानंतर घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. वटसावित्री व्रतानंतर फळे, धान्य, कपडे इत्यादी एका टोपलीत ठेवा आणि ते गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला दान करा. पूजा झाल्यानंतर पुढील श्लोक म्हणावा. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगे यथा देव सावित्र्या सहित ससे, ते अवियोग यथास्माक भूयतु जन्मनी जन्मनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना, वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रिता.
वटवृक्षाची पूजा का केली जाते? वटवृक्ष दीर्घकाळ अक्षय राहतो म्हणून त्याला अक्षय व्रत असेही म्हणतात. यामुळे हिंदू धर्मात या झाडाला पूजनीय मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वटवृक्षात वास करतात. भगवान विष्णू वटवृक्षाच्या खोडात वास करतात असे मानले जाते. मुळात ब्रह्मदेव वास करतात असे मानले जाते. भगवान शिव शाखांमध्ये वास करतात असे मानले जाते. वटवृक्षाच्या लटकलेल्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते. आता आपण बघूया वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. वटपौर्णिमा तारीख दहा जून दोन हजार पंचवीस. वटपौर्णिमा तिथी सुरू सकाळी अकरा पस्तीस वाजता. पौर्णिमा तिथी संपते अकरा जून दुपारी एक वाजून तेरा वाजता. वटपौर्णिमा शुभ मुहूर्त. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी अकरा बारा एक्कावन्न पर्यंत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटपौर्णिमा कथा. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा ध्रुमतसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली.
सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून दिला. तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचे व्रत आचरतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.